Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विद्याधाम प्रशाला शिक्रापूर यांचे माजी विद्यार्थी एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे सर्व मुलं आणि मुली यांनी आज आंतरराष्ट्रीय योग दिवस वाबळेवाडी येथील जिल्हा परिषद शाळा येथे साजरा केला. या सोहळ्यासाठी शाळेचे प्राचार्य श्री विजयराव गोडसे, सर्व सर्व स्टाफ, सौ सीता मिसाळ, शिक्षिका अंगणवाडी यांनी सहकार्य केले. प्रशालेतील पस्तीस माजी विद्यार्थी आणि सहाशेहून अधिक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे योगशिक्षक म्हणून सौ लता काळे आणि श्री सुनील मांढरे यांनी काम केले. या संपूर्ण कार्यक्रम नियोजनासाठी श्री सुहास मासळकर, श्री राजाभाऊ ढमढेरे, श्री सुरेश मांढरे, श्री रमेश करपे आणि सौ सीता मिसाळ, विद्या घाडगे यांनी विशेष परिश्रम घेतले. दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस एकोणीसशे सत्याऐंशी परिवाराच्या वतीने साजरा केला जातो. यावर्षीही तो अतिशय उत्साहात पार पडला. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.